नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिले बाजार समिती आहे दिग्रस, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार नव्वद रुपये. पुढील बाजार समिती सावनेर, आवक आलेली आहे तुरीला सातशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा पाच हजार दोनशे एक. पुढील बाजार समिती शिरपूर, आवक आलेली आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एकसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती रावेर, आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, तुरीला आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती लोणार, आवक आलेली आहे तीनशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे त्र्याऐंशी, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सदुसष्ट रुपये. असेच पा बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.